सन्माननीय सदस्य राजूजी नवघरे.
101च्या अल्पकालीन चर्चेमध्ये सहभाग घेत असताना ज्या महत्वाच्या 2-3 घटना घडल्यात त्या आमच्या मराठवाड्यामध्ये घडलेल्या आहेत. कधी काळी मराठवाडा हा संतांची भूमी म्हणून ओळखला जात होता, पण आज आपण बघत असताना की वेगवेगळ्या घटना त्या माध्यमातून होत आहेत. या संतांच्या भूमीला काय शाप लागला हे मला तर माहीत नाही, पण आज आपण बघत असताना की काल परभणी येथे घडलेल्या प्रसंगामध्ये कोण कोण तिथं जाऊन आलं माहीत नाही, पण एका दिवसाचं सभागृह बुडून आम्ही तिथं गेलो होतो. तो मयत झालेला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा मुलगा हा लॉ करण्यासाठी तिथल्या शिवाजी कॉलेज येथे ऍडमिशन घेतलं होतं. त्याची आई निलंगा तालुक्यामध्ये आजही दगड फोडण्याचं काम करते. त्याचा लहाना भाऊ MSc physics झालेला आहे. एखादे माणसं मोठे लोक त्यांच्या मुलांना कॅनव्हास स्कूलमध्ये टाकतात, मेट्रो सिटीमध्ये शिकायला ठेवत असतात, पण एखादा वडार समाजातून येणारा मुलगा त्याचे आई वडील तिथं वडील हयात नाहीत आणि आई तिथं दगड फोडायचं काम करते आणि आपल्या लेकराला शिकविण्याचं काम करत असते. अशा या मुलावर अमानुष लाठीचार झाला आणि त्याचा तिथं मृत्यू झालेला आहे. तो मृत्यू झाला, पण मी आपल्या सरकारला, आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय की त्याचे जे भाऊ आहेत, त्याची जी आई आहे ते आजही रोजांना जात असतात. हा मुलगा सुद्धा सोमनाथ नावाचा परभणी आमच्या इथून, आमचा जिल्हा जरी हिंगोली असला तरी सुद्धा अजूनही सातत्यानं संपर्क परभणी जिल्ह्यामध्ये असतो. आमचा जुना जिल्हा परभणी आहे आणि तिथं आपण तिथं त्याचे सगळे जे पडसाद आहेत ते आमच्या हिंगोली जिल्ह्यावर उमटत असतात. त्या मुलाला तिथं न्याय भेटला पाहिजे यासाठी त्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपये मदत आणि त्याच्या भावाला एका सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे की जेणेकरून ही घटना झाली त्याला त्या माध्यमातून त्या कुटुंबाला आधार भेटेल. दुसरं, काल केस तालुक्यामध्ये Massajog येथील सरपंच देशमुखजी यांचा मृत्यू झाला आणि त्या संदर्भामध्ये सातत्यानं आपल्या सभागृहामध्ये काल सुरेशांना धस यांचं भाषण ऐकलं. आम्ही सातत्यानं जरी तिथं गेलो नसतील तरी सुद्धा सातत्यानं ही सगळ्या गोष्टी कानावर येत आहेत. मी आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय, काल एका सरपंचावर ही घटना झाली, उद्या या सभागृहातल्या एखाद्या आमदारावरही ही वेळ येऊ शकते. असं जर आपण ठरवलं तर खूप मोठ्या प्रमाणावर ही जे दादागिरीचं प्रमाण आहे ते वाढत आहे. जर हा आरोपी कोण्या समाजातले आहेत, जो मृत्यू झालेला आहे तो कोण्या समाजातला आहे, त्या गोष्टीपेक्षा हे आरोपी आरोपी आहेत आणि त्या आरोपीला कोणतीही जात नसते. आणि जो मुलगा सरपंच पदापासून गावातलं राजकारण सुरू करतोय, मग मी सुद्धा 2005ला बाबुळगाव गावचा सरपंच म्हणून काम करत असतो. ग्रामीण भागामध्ये काम करणं किती अवघड असतंय. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा बोरणारे सर, आपण सुद्धा तिथं ग्रामीण भागातून राजकारणातून पुढे आलेले आहेत. असं जर एखाद्या सरपंचावर काम करीत असताना त्याच्यावर अशा पद्धतीनं जर वेळ येत असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधी ठरवलं पाहिजे. जात धर्म पक्षापेक्षा अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये तिथं काम केलं पाहिजे. माझी एकच विनंती आहे, फरार आरोपी यांना तात्काळ पकडलं पाहिजे. SIT मार्फत सखोल चौकशी करून त्या आरोपीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर तिथं कारवाई झाली पाहिजे. जलदगती न्यायालयामार्फत सदरील प्रकरण तिथं चालवलं पाहिजे. मोका अंतर्गत सर्व आरोपीवर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर निश्चित ज्या कुटुंबावर ही वेळ आली, जर तुमच्या आमच्या कुटुंबावर ही जर वेळ आली असेल तर त्या कुटुंबावर काय आघात होतो, त्याच्या लेकराबाळाला काय प्रश्न निर्माण होतो, त्याच्या पत्नीवर काय वेळ येत असते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या बाबतीमध्ये निश्चित तिथं हे सरकार जे नामदार अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली चालणारे हे सरकार आहे, त्यामध्ये निश्चित <coughs> संतोष देशमुख या तरुणाला न्याय भेटेल, त्याच्या कुटुंबाला न्याय भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो, थांबतो.